ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बसर्गे येथे सदृढ बैलजोडी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. बसर्गे, तालुका गडहिंग्लज येथे पारंपरिक शेती संस्कृतीचे जतन करणाऱ्या सदृढ बैलजोडी स्पर्धेचं आयोजन उत्साहात पार पडले. या विशेष कार्यक्रमास चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील हे प्रमुख उपस्थित होते. त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण पार पडले.
या स्पर्धेमध्ये विविध गावामधून सजवलेल्या व देखण्या अशा असंख्य बैलजोडींचा सहभाग होता. चार प्रकारात या स्पर्धा पार पडल्या. शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्यांना विशेष सजवून स्पर्धेसाठी आणलं होतं. पारंपरिक वाद्याच्या गजरात बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. माजी आमदार राजेश पाटील यांनी स्पर्धास्थळी उपस्थित राहून स्पर्धक शेतकऱ्यांचं कौतुक केलं. शेती संस्कृती जिवंत ठेवणारे असे उपक्रम ग्रामीण भागासाठी अभिमानास्पद असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो, असं मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला जयसिंगराव चव्हाण मंडळाचे अध्यक्ष बाळेश नाईक, प्रवीण शिंदे, यरुडकर सर, केदार नारगोडे, सरपंच भारती रायमाने, वसंत चौगुले पाटोळे, भागोजी कागणकर, सुशांत नवकुडकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.